नमस्कार, Ashwini Annapurna किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. नवरात्री फराळ रेसिपीमध्ये आज आपण बनवतोय उपवासाचे मस्त असे लाडूची रेसिपी. आज आपण खारीक आणि खोबऱ्याचे हे लाडू तयार करणार आहोत. बनवायला इतके सोपे आहे ना, अगदी तुम्ही आयत्या वेळेला कुठलीही पूर्वतयारी नसेल ना तरीही हे बनवू शकता. दहा ते बारा मिनिटात तयार होणारे हे लाडू आहे. अजिबात जास्त काही बनवायला वेळ लागत नाही आणि मुख्य म्हटलं ना जास्त काही साहित्यसुद्धा लागत नाही. अगदी आपले मुख्य दोन ते तीन साहित्यामध्ये आणि जास्त तुपाचा सुद्धा यामध्ये आपल्याला वापर करायचा नाही. फक्त दोन चमचे तूप वापरून आज आपण हे खारीक आणि खोबऱ्याचे लाडू तयार करणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर सगळ्यात अगोदर आता लाडू बनवण्यासाठी इथे मी साधारणतः अडीचशे ग्रॅम म्हणजे पाव किलो एवढं हे सुकं खोबरं घेतलेलं आहे. आता हे सुकं खोबरं आपल्याला किसून घ्यायचं आहे. तुम्ही किसून घेऊ शकता किंवा छोटे छोटे काप करून तुम्ही मिक्सरला सुद्धा याला छान असं फिरवून त्याचा चहा पावडर तयार करू शकता किंवा त्याचा किस तयार करू शकता. तर इथे मी असं जाड किसणी घेतलेली आहे आणि त्याने हा किस पाडून घेणार आहे. जर आपल्याला लाडू हे खायचे असेल ना तर थोडासा असा जाड किस असेल ना तर खायलासुद्धा खूप छान लागतात, छान वाटतात, दिसायलाही ते आकर्षक दिसतात. तर त्यासाठी इथे मी जाड किसणीने याचा किस तयार करून घेणार आहे. बारीक किसणीनेही केला तरीही चालेल, काहीच हरकत नाही. तर हे सगळा किस आता तयार करून घेणार आहे आणि त्यानंतर हा किस आपल्याला एकदा मोजून घ्यायचा आहे. मोजून आपल्याला याकरता घ्यायचा आहे की जेणेकरून आपल्याला पुढील जे जिन्नस यामध्ये टाकणार आहोत ना त्याचा एक परफेक्ट अंदाज येईल ना, याकरता आपल्याला हे जे सुकं खोबरं आहे ना एखाद्या वाटीने म्हणा किंवा मेजरिंग कप असेल तर मेजरिंग कपाने आपल्याला हे मोजून घेणं गरजेचं आहे. मोजलं नाही तर पुढे आपल्याला साखरेचा अंदाज व्यवस्थित येणार नाही, नाहीतर आपले जे लाडू आहे ना एक तर व्यवस्थित पूर्णपणे गोड होणार नाही किंवा कमी गोड होतील. याकरता आपल्याला हा खोबऱ्याचा किस छान व्यवस्थित मोजून घ्यायचा आहे. तर इथे मी मेजरिंग कप घेतलेला आहे. तुम्ही घरातली एखादी वाटी फिक्स केली ना त्याने हे मोजून घेतलं तरीही चालेल. तर सगळ्यात अगोदर एक कपभर खोबरं मी इथे साईडला टाकून घेतलेलं आहे. आता हा दुसराही कप आहे आणि थोडंसं खोबरं आपलं इथं शिल्लक राहिलेलं आहे. म्हणाल तर हे अडीच कप एवढं खोबरं आहे. तर अडीच कपासाठी किती साखर लागणार आहे ना ते आपण आता पुढे लाडू बनवताना मी तुम्हाला सांगणारच आहे. तर साखरेची आपल्याला पावडर वगैरे सुद्धा करायची गरज नाही. सगळे जिन्नस आपल्याला फक्त कढाईमध्ये शिजवून घ्यायचे आहे आणि लाडू तयार करायचे आहे. एवढे सोपे हे लाडू आहे. तर इथे जाड तळाची कढाई घेतली, त्यामध्ये दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. आवडीप्रमाणे तुम्ही इथे ड्रायफ्रूट घेऊ शकता. मी इथे काजू, बदाम आणि थोडीशी किशमिश घेतलेली आहे. तुमच्याकडे जे अवेलेबल ड्रायफ्रूट असेल किंवा यात तुम्हाला ड्रायफ्रूटचं जे प्रमाण आहे हे कमी किंवा जास्त करायचं असेल किंवा नाही टाकले तरीही चालेल, काहीच हरकत नाही. परंतु ड्रायफ्रूटमुळे हे जे लाडू आहे ना अजूनच पौष्टिक होणार आहे आणि नवरात्रीच्या उपवासामध्ये ना काहीतरी पौष्टिक तर पाहिजेच, कारण उपवासाचे जे पदार्थ असतात ना ते हलके फुलके असतात आणि त्यामुळे आपलं पोटसुद्धा भरत नाही. तर दिवसातून हा एक लाडू जरी खाल्ला ना तरी तरीही शरीराला भरपूर अशी ऊर्जा मिळते. आता यामध्ये जे सुकं खोबरं आहे ना ते आपल्याला काही मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे आणि परतल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये दूध घालायचं आहे. आता यात मी तूप वगैरे काहीही घातलेलं नाही. सुरुवातीला जे ड्रायफ्रूट भाजण्यासाठी दोन चमचे तूप घेतलेलं होतं ना तेवढंच तूप यामध्ये मी घातलेलं आहे. एक तीस ते चाळीस सेकंद मी मध्यम गॅसवरती हे खोबरं छान असं परतून घेतलं. त्यानंतर ज्या मेजरिंग कपाने आपण खोबरं मोजून घेतलेलं होतं ना, खोबऱ्याचा किस मोजून घेतलेला होता ना, त्यानेच मी बरोबर दीड कप एवढं दूध घातलेलं आहे. आता इथे दूध तुम्ही गाईचं म्हशीचं कुठलंही वापरलं ना तरीही चालेल. आता हे जे दूध आहे ना हे आपल्याला पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये जर अजून थोडीशी साय वापरली ना अजूनच छान असं क्रीमी टेक्स्चर येतं आपल्या लाडूंना आणि चवीलासुद्धा छान लागतात. तर साय वापरली तर अजूनच छान, नसेल तर काहीच हरकत नाही. आता यात लगेचच मी वन थर्ड कप एवढी साखर घातलेली आहे. इथे साखर आपल्याला ना मी ते थोडी कमी घातलेली आहे कारण यामध्ये मी खारीक पावडर घालणार आहे. तर तुम्ही खारीक पावडर जर घालणार नसाल ना तर तुम्ही यामध्ये अगदी पाऊण कप एवढी साखर वापरू शकता. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. परंतु मला इथे खारीक पावडर वापरायची असल्यामुळे मी साखर थोडी कमी वापरलेली आहे. किंवा साखरेऐवजी तुम्ही इथे गूळ पावडर किंवा गूळसुद्धा वापरू शकता. वन थर्ड कप एवढंच दिलेलं साखरेचं जे प्रमाण आहे ना तेवढ्याच प्रमाणात तुम्हाला गूळसुद्धा वापरायचा आहे. आता इथे दूध आणि जी साखर आहे ना ह्या खोबऱ्यामध्ये आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. पूर्णपणे आपल्याला हे कोरडं करून घ्यायचं आहे आणि कोरडं झाल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये खारीक पावडर घालायची आहे. जर तुम्हाला यामध्ये साखर किंवा गूळ वापरायचा नसेल ना तर तुम्ही यामध्ये पूर्णपणे खारीक पावडर वापरू शकता किंवा खारीक पावडर जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल ना तुम्ही डायरेक्टच जे ओले खजूर असतात ना ते सुद्धा ह्यामध्ये घातले ना तरीही चालेल. त्यामुळे आपल्याला साखर किंवा गूळ वापरण्याची आवश्यकता लागणार नाही. तर आता यामध्ये मी साधारणतः अर्धी वाटी इथे खारीक पावडर घातलेली आहे. खारीक पावडर मी घरीच तयार केलेली होती. उन्हाळ्यामध्ये ही जी पावडर आहे ना मी तयार करून ठेवते आणि फ्रीजरमध्ये स्टोअर करून ठेवते आणि अशा वेळेला आयत्या वेळेला आपल्याला ती उपयोगी ठरते. जर तुम्ही खारीक पावडर कशी बनवायची याची रेसिपी जर बघितली नसेल ना तर चॅनलवरती अपलोड केलेली आहे, जाऊन नक्की पहा. किंवा किराणा दुकानामध्ये सुद्धा तुम्हाला ही खारीक पावडर आरामात मिळून जाईल. तर आता ही खारीक पावडर आपल्याला छान अशी एकजीव करून घ्यायची आहे. जेव्हा यामध्ये मी खारीक पावडर घातली ना त्यावेळेला गॅस अगदी कमी ठेवलेला आहे आणि हे मिश्रण तुम्हाला दिसत असेल पूर्णपणे सुकं झालेलं आहे. असंच मिश्रण तुम्हाला सुद्धा तयार करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण गॅसवरून खाली उतरवून घेऊया आणि पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतर आपल्याला याचे लाडू वळायचे आहे, कारण गरम असताना हाताला चटका बसण्याची शक्यता असते. त्यामुळे पूर्णपणे थंड होऊ द्या आणि त्यानंतर लाडू वळायचे आहे. आता हे लाडूचे जे मिश्रण आहे ना हे थंड झाल्याच्या नंतरच छान वळले जातात. गरम गरम असताना एवढे व्यवस्थित हे लाडू वळले जात नाही, त्यामुळे पूर्णपणे थंड होऊ द्या आणि त्यानंतर फटाफट लाडू तयार करून घ्या. हे पहा, पहिला लाडू या ठिकाणी तयार झालेला आहे. मस्त असा हा लाडू तयार झालेला आहे.
अगदी झटकीपट तयार होणारे हे लाडू आहे. कुठेही जास्त मेहनत नाही, जास्त फाफट पसारा नाही. अगदी दहा ते पंधरा मिनिटात तुम्ही हे लाडू आरामात बनवू शकता आणि खायलासुद्धा तितकेच पौष्टिक आहे, कारण खोबरं आणि खारीकमध्ये ना भरपूर प्रमाणामध्ये बी कॉम्प्लेक्स असते, त्यामुळे शरीराची झीज भरून काढण्याची आणि शरीराला ऊर्जा देण्याचं काम हे करत असतं. त्यामुळे नवरात्रीमध्ये ना उपवासामध्ये तेच तेच पदार्थ खाऊन अगदी अशक्तपणा, थकवा, कमजोरी येते. त्यावेळेला असे जर लाडू असेल ना तर नक्कीच तुमचा थकवा, कमजोरीसुद्धा दूर होणार आहे. मस्त असे हे झटकीपट तयार होणारे लाडू आहे. नवरात्रीमध्ये जरूर बनवा, कारण हे जे लाडू आहे ना हे जास्त दिवस टिकत नाही. यामध्ये आपण दुधाचा वापर केलेला आहे. जर तुम्ही इथे दुधाचा वापर न करता हे लाडू बनवले तर हे महिना ते दोन महिने जास्त टिकतात, परंतु आपण यामध्ये दुधाचा वापर केलेला असल्यामुळे हे साधारणतः आठ ते दहा दिवस आरामात टिकतात. आणि हे आपल्याला ठेवायचे असले ना तर फ्रीजमध्ये ठेवायचे आहे, त्यामुळे आपले जे लाडू आहे ना खराब होणार नाही. फ्रीजच्या बाहेर हे जे लाडू जर तुम्ही ठेवले ना तर साधारणतः तीन ते चार दिवस आरामात टिकतात आणि त्यापेक्षा जास्त टिकवायचे असेल तर तुम्हाला याला फ्रीजमध्ये स्टोअर करावं लागणार आहे. तर हे पहा, मस्त असे आपले एकसारखे खारीक आणि खोबऱ्याचे पौष्टिक लाडू या ठिकाणी तयार झालेले आहे. अगदी आपल्याला फक्त या ठिकाणी दोनच चमचे साजूक तूप वा लागलेलं आहे आणि दोन चमचे तुपामध्ये आपण हे मस्त असे खारीक आणि खोबऱ्याचे लाडू तयार केलेले आहे. आता हा लाडू तुम्हाला तोडून दाखवते किती मस्त असा खुसखुशीत हा लाडू तयार झालेला आहे, तेही तुम्हाला इथे दिसेलच. मस्त हे लाडू तयार होतात, तर नवरात्रीमध्ये जरूर ट्राय करा आणि कसे झाले ना ते मला कळवायला अजिबात विसरू नका. आता ही रेसिपी पाहत पाहत तुम्ही जर इथपर्यंत आलाच असाल, चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ना ते तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला मिळतील. रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल ना तर लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.